खास राजस्थानी चव चाखा रायका बंधू स्वीट्समध्ये. मलाई पेढे, बर्फी, मोतीचूर लाडू, खमंग शेव यासह खास गणपतीसाठी मलाई मोदक, चॉकलेट मोदक, केशरी मोदक यासह भरपूर व्हरायटी उपलब्ध. एकदा चव चाखाल तर पुन्हा पुन्हा याल. रायका बंधू स्वीट्स, गणेशनगर, उचगाव.
नमस्कार दर्शक हो, Live Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. दर्शक हो, सध्या गणेशोत्सव चालू आहे. याच गणेशोत्सवात अ, सार्वजनिक मंडळांच्या वतीनं दरवर्षी देखावे सादर केले जातात. असाच एक सुंदर देखावा अ, कोल्हापुरात मंगळवार पेठेतील ब्लड ग्रुपच्या वतीनं अ, उभारण्यात आला आहे. माझ्यासोबत आहेत मंडळाचे कार्यकर्ते, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत अ, की या अ, देखाव्याची नेमकी संकल्पना काय आहे. काय सांगाल, अ, सुंदरसा असा अ, देखावा तुम्ही सादर केला या ठिकाणी, नेमकी संकल्पना काय आहे?
अ, देखावा करत असताना सामाजिक प्रबोध प्रबोधनात्मक आम्ही विषय डोक्यात होता आमच्या. मग आताची कसं आहे, मुलं मोबाईलच्या आहारी जाऊन खेळ त्यांनी विसरायला, खेळ विसरायलात पण आणि अ, नाद लागायला गेमिंगचा त्यांना. मग त्यातनंच एक थीम आम्ही घेतली की भरपंखातून स्वप्न उद्याचे झेप घेरे पाखरा, असं एक थॉट आहे आणि त्याला पंख जोडल्यात आम्ही. म्हणजे भविष्यात ही फुलं पुढं जाऊ देत आपली अ, विद्यार्थी असू देत, असं त्यातनं एक थॉट आहे. आणि बॅकग्राऊंड हे पेंटिंग आहे, अ, पूर्ण पेंटिंग आम्हीच केलं आहे सगळं. अ, आणि हे इको फ्रेंडली आहे सगळं, म्हणजे असं निसर्गाला हानी जाईल असं काय कशावर केलेलं नाही.
तू काय सांगशील?
अ, लहान मुलं खेळतील याची थीम केली आम्ही. म्हणजे लहान मुलांनी खेळाकडे जास्त लक्ष द्यावं, गेमिंग वगैरे मोबाईल वगैरे यूज कमी करावा, ही असं संकल्पनेतून आम्ही सांगायचा प्रयत्न केला.
एकूणच किती दिवस लागले करण्यासाठी?
हे करण्यासाठी पेंटिंग वगैरे सगळं आम्ही स्वतः केले, त्यामुळं पेंटिंग करायलाच खूप उशीर लागला, बाकी सगळं झालं होतं टाइम.
एक महिना आम्हाला वेळ मिळाला, म्हणजे विचार करण्यापाठीमागं. तसं सहा महिने अगोदर चालूच असते डोक्यात, हा, पण पूर्ण मूर्ती फायनल होईपर्यंत एक महिन्याच्या आसपास आम्हाला सगळं वेळ लागला.
संकल्पना साकार करण्यासाठी. तर आपण पाहिलं की सुंदरसा असा सामाजिक संदेश देणारा देखावा ब्लड ग्रुपच्या वतीनं मंगळवार पेठेत उभारण्यात आलाय. Live Marathi साठी कॅमेरामन रवींद्र बागलसह असित बनिगे, कोल्हापूर.